नमस्कार मित्रांनो, Passionate Mayuri या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या जीवनातले छोटे छोटे बदल हे आपल्या जीवनात खूप मोठा बदल घडवून आणू शकतात. छोटे छोटे काही रूल्स यांनी आपल्याला खूप फायदा होत असतो. ज्याच्या आयुष्यात काही रूलच नाहीत, काही नियमच नाहीत, त्याच्या आयुष्यात काही डिसिप्लिनच नसतो. त्यांचं सगळं आयुष्य कन्फ्युजननं भरलेलं असतं. अशा व्यक्तीला लाईफमध्ये कधीच समजत नाही की त्याला काय करायचं आहे, त्यांनी काय करायला पाहिजे. हे नियमच, हे रूल्सच लाईफला एक वेगळं वळण देतात. आणि हे नियम नसले तर आपल्या जीवनाची दिशाही बदलून जाते. आणि हे नियम आपल्याला बांधून ठेवण्यासाठी नसतात, हे त्यामुळे असतात की आपल्याला काही गोष्टी कळाव्यात, आपण उगाचच कुठल्याही प्रॉब्लेममध्ये पडू नये. आणि जर काही प्रॉब्लेम आलाच तर त्याला खूप चांगलंपणे सामोरे जाणे, अशा खूप काही गोष्टींचा फायदा आपल्याला या नियमामुळे होतो. आणि जर तुम्हालाही वाटत असेल तुम्ही जीवनात खुश राहावं, तुमच्या लाईफमध्ये काहीतरी वेगळं असावं, तुम्हाला कधीच कन्फ्युजन नसावं की मला आता काय करायचं आहे, मी आता काय केलं पाहिजे, असं जर वाटत असेल ना तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर एक, जे तुमच्यासोबत पास्टमध्ये झालंय त्याला तिथंच सोडून द्या. जी व्यक्ती आपल्या पास्टला आठवण करून करून रडत असते ना, ती व्यक्ती आपल्या आजमध्ये कधीच राहू शकत नाही. त्यामुळं जे झाले त्याचा विचार करत बसण्यापेक्षा जे होणार आहे त्यावर फोकस करा. जर आपण पास्टचाच विचार करत बसलो तर आपण कधीच पुढे जाऊ शकत नाही, कारण आपण त्यातून बाहेरच येऊ शकत नाही. तेव्हा जे झाले, जे काही दुःख असतील ते विसरून पुढे जाण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्हाला खरंच तुमच्या स्वतःला मनाच्या दुःखापासून दूर ठेवायचे असेल ना, तर तुमचा पास्ट तिथंच सोडून द्या. नंबर दोन, जर तुम्हाला लाईफमध्ये खूप पुढं जायचं असेल ना, तर कधीच विचार करू नका की लोक माझ्याबद्दल काय विचार करतील. कुठलीही गोष्ट करताना, कोणतीही असो, कितीही चांगली असली ना, तरी आपण पहिल्यांदा तोच विचार करतो की हा काय म्हणेल, तो काय म्हणेल. तेव्हा तो विचार करणं सोडून द्या, कारण लोक फक्त आणि फक्त बोलण्यासाठीच असतात. जे आपण जेव्हा प्रॉब्लेममध्ये असतो तेव्हा कोणीच आपल्याला मदत करायला पुढे येत नाही. नंबर तीन, स्वतःसाठी वेळ द्या, कारण आपण आहोत तर जग आहे. आणि अतिशय महत्त्वाचे, जवळच्यांसाठी सुद्धा वेळ द्या, कारण ते नसतील तर आपल्या असण्याला काहीच अर्थ नाही. आयुष्यात प्रत्येक व्यक्ती महत्त्वाचा आहे, कारण चांगले लोक साथ देतात आणि वाईट लोक अनुभव देतात. नंबर चार, वेळ खूप उशिरा येते जेव्हा आपण तिची उत्कंठेने वाट पाहत असतो. वेळ खूप लवकर निघून जाते जेव्हा आपल्याला उशीर झालेला असतो. वेळ अगदीच कमी असतो जेव्हा आपण खूप आनंदी असतो. वेळ जाता जात नाही जेव्हा आपल्याला वेदना होत असतात. प्रत्येक वेळी वेळ आपल्या सोयीप्रमाणे येत नाही, म्हणून वेळोवेळी आनंदी राहा. विचार असे मांडा की तुमच्या विचारांवर कुणीतरी विचार केलाच पाहिजे.
नंबर पाच, आपण सगळेच स्वतःवर जास्त प्रेम करतो, मग काळजी करताना नेहमी आपण दुसऱ्याच्या मनाचा जास्त विचार का करतो? मताचा आदर करा, पण स्वाभिमान जपून स्वतःला जास्त महत्त्व द्या. नंबर सहा, सुख ही मानसिक सवय आहे, तिला लावून घेणे आपल्यावर आहे. तुम्ही जितके स्वतःला सुखी समजाल ना तितके तुम्ही सुखी व्हाल. नंबर सात, आयुष्यात खूप खुश राहायचं असेल ना तर लोकांचं बोलणं मनावर घेऊ नका. बघा, टेन्शन नक्कीच कमी होईल तुमचं. विषय किती वाढवायचा आहे, कुठे थांबवायचा व कुठे दुर्लक्ष करायचं हे ज्याला जमतं तो जगातील कोणत्याही परिस्थितीवर मात करू शकतो. नंबर नऊ, वाईट दिवस आल्यावर कधीच खचून जाऊ नका आणि चांगले दिवस आल्यावर कधीच घमंड करू नका, कारण दोन्ही दिवस जगण्यासाठीच आलेले असतात. वेळ प्रत्येकाची येत असते. जीवन बदलण्यासाठी वेळ ही सगळ्यांनाच मिळते. नंबर दहा, कसे आणि केव्हा मरण येईल याची निवड करण्याची संधी तुम्हाला मिळत नाही. तुम्ही फक्त आयुष्य कसे जगत आहात याचा निर्णय घेऊ शकता आणि म्हणूनच आपल्या आयुष्यातील प्रत्येक निर्णय पण ठामपणे घेतला पाहिजे. मित्रांनो, यापैकी कोणताही विचार जर तुम्हाला आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.